नमस्कार मंडळी, मांजर तिच्या रहस्यमय सहाव्या इंद्रियाच्या क्षमतेमुळे अतिशय आनंददायी पद्धतीने भविष्य वर्तवते असं म्हटल्यास तुम्हाला आश्चर्य वाटेल. मांजरीचा मालक घरी कधी येईल हे सांगण्यापासून तर एखाद्या आश्चर्यकारक रीतीने पाहुण्याला पाहण्यापर्यंतचा त्याचा अंदाज अतिशय परफेक्ट असतो. मनोरंजक आणि उत्सुकता असलेला हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे की मांजरीला सिक्स्थ सेन्स असतो, त्यामुळे त्यांना भूकंपासारखे अनेक नैसर्गिक आपत्तीचे अगोदरच अंदाज येत असतात. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की मांजरींना पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रातील बदल जाणवू शकतात, त्यामुळेच त्यांना भूकंप कधी होणार आहे हे सांगण्याची क्षमता प्राप्त होते. अनेक प्राण्यांना नैसर्गिक आपत्तीचे संकेत मिळतात, तसा मांजरीलाही मिळतो. भूकंप होण्याच्या अगोदर काही क्षण मांजर विचित्रपणे वागू लागते, मागे पुढे चालते आणि जोरात म्याव म्याव करताना दिसून येते. चुंबकीय क्षेत्रातील बदल जाणवू शकल्याने मांजराला भूकंपाचा धोक्याचा अंदाज येतो आणि त्यामुळे मांजर अस्वस्थ झालेली दिसते. निसर्गातील अनेक घडामोडींबद्दल आश्चर्यकारक गोष्टी घडत असतात. मांजरीची अंतर्ज्ञान शक्ती ही अचंबित करणारी आहे. नैसर्गिक जग आणि प्राणी यांच्यातील गूढ संबंधाची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. अतिशय चपळ आणि संवेदनशील असलेली मांजर आपल्या जबरदस्त अशा सिक्स्थ सेन्समुळे भूकंपाचा अंदाज लावते आणि आपल्यालाही संकेत मिळत असतात. त्यामुळे मंडळी, पुढच्या वेळी जेव्हा कधी अचानकपणे मांजर विचित्रपणे वागत आहे, आवाज करते आहे किंवा अस्वस्थ आहे असे तुम्हाला दिसल्यास लक्षात ठेवा, तिला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचे सांगायचे आहे. लक्षात घ्या का प्राणी आणि निसर्ग यामधील विविध घटना आणि सिक्स्थ सेन्सचे व्हिडिओ कसे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला या चॅनलद्वारे सांगितले जातात. तर मंडळी, तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.